श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज थोडा वेळ थांब. हा संदेश हलक्यात घेऊ नकोस, कारण स्वामी कुणालाही कारणाशिवाय बोलावत नाही. आज जर तू हा व्हिडिओ पाहतोयस, तर समज स्वामींनीच तुला इथे आणलं आहे. तू खूप काही सहन केलं आहेस. लोकांसमोर हसत राहिलास, पण एकट्यात मात्र मनातलं दुःख कुणालाच सांगू शकला नाहीस. रोज मनात एकच प्रश्न, माझंच असं का होतं? मी काय चूक केली? देव मला पाहतोय का? आज स्वामी स्वतः उत्तर देत आहेत. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक अश्रूची मला जाणीव आहे. तू रडलास तेव्हा मी तुझ्याजवळच होतो. तू थकलास तेव्हा मी तुला सांभाळत होतो. पण तू मला पाहूनही दुर्लक्ष केलंस. आज मात्र तसं करू नकोस. भक्तांनो, स्वामी जेव्हा दिसतात तेव्हा ते केवळ फोटो नसतात. तो एक संकेत असतो. तो एक इशारा असतो. कारण स्वामींची नजर ज्याच्यावर पडते, त्याचं आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. कदाचित सध्या तुझ्याकडे पैसे नाहीत. कदाचित घरात सतत तणाव आहे. कदाचित नात्यांमध्ये दुरावा आहे. कदाचित आजाराने घेरलं आहे. पण स्वामी म्हणतात, ही परिस्थिती तुझा शेवट नाही. ही तर बदलाची सुरुवात आहे. आजचा दिवस लक्षात ठेव, कारण आजपासून तुझ्या आयुष्यात हळूहळू गोष्टी बदलायला सुरुवात होईल. तुझी अडलेली कामं सुटतील. तुझ्या मनावरचं ओझं हलकं होईल आणि तुझ्या घरात पुन्हा हसू येईल. पण भक्तांनो, स्वामींची एकच अट आहे. लक्ष दे, श्रद्धा ठेव आणि संयम सोडू नकोस. स्वामी लगेच सर्व काही देत नाही, पण जे देतात ते कायमचं देतात. आज जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकतोयस, तर समज स्वामी तुझ्यावर प्रसन्न झाले आहेत. तू फार दिवस शांत राहिलास, आता तुझी वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस, आता तुझी जबाबदारी माझी आहे. तू फक्त एक गोष्ट कर. मनातल्या मनात म्हण, श्री स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा करा. इतकंच पुरेसं आहे. भक्तांनो, हा संदेश कुणालाही दुर्लक्ष करण्यासाठी नाही. हा संदेश त्या लोकांसाठी आहे जे खरंच थकले आहेत.
जे देवाकडे शेवटची आशा म्हणून पाहतात. आज स्वामी तुझ्याशी बोलले आहेत. आता निर्णय तुझा आहे. दुर्लक्ष करायचं की विश्वास ठेवायचा? जर विश्वास ठेवशील तर स्वामी तुझं आयुष्य नक्की बदलतील. तू बाहेरून खूप मजबूत दिसतोस, पण आतून मात्र पूर्णपणे तुटलेला आहेस. लोकांना वाटतं याला काही फरक पडत नाही, पण फक्त तुलाच माहीत आहे रात्री उशी भिजेपर्यंत तू किती वेळा रडतोस. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक शांत अश्रूंचा साक्षीदार मी आहे. तू देवळात जाऊन काही बोलला नाहीस, तरीही तुझं मन माझ्याशी बोलत होतं. भक्तांनो, स्वामींची कृपा गाजावाजा करून येत नाही. ती हळूच आयुष्यात प्रवेश करते. आधी मन शांत करते, मग परिस्थिती बदलते. आज तुझ्या आयुष्यात सगळं उलटं घडतंय असं वाटतंय ना? ज्या लोकांसाठी तू सर्वस्व दिलंस, तेच लोक आज तुझ्यावर प्रश्नचिन्ह उभं करतायत. पण स्वामी म्हणतात, मी तुझी परीक्षा घेत नाहीये, मी तुला घडवत आहे. लक्षात ठेव भक्तांनो, सोने अग्नीत तापवल्याशिवाय शुद्ध होत नाही आणि स्वामींचे लाडके भक्त दुःखातून गेल्याशिवाय घडत नाही. कदाचित आज तुझं नशीब बंद वाटत असेल, काम अडलेलं असेल, पैशांची चिंता झोप उडवत असेल, घरात सतत तणाव असेल. पण स्वामी म्हणतात, तुझी वेळ जवळ आली आहे. आज तू जे सहन करतोयस ते कायमचं नाही. आज जे अशक्य वाटतंय तेच उद्या तुझ्या जीवनाची सर्वात मोठी साक्ष बनेल. भक्तांनो, स्वामी जेव्हा समोर येतात तेव्हा ते केवळ पाहण्यासाठी नसतात, तेव्हा ते निर्णय घेण्यासाठी असतात. आज स्वामींनी ठरवलं आहे तुझं आयुष्य बदलायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामींची कृपा त्यालाच मिळते जो शेवटच्या क्षणापर्यंत विश्वास सोडत नाही. स्वामी म्हणतात, तू इतके दिवस शांत राहिलास, आता तुझ्या आयुष्यात बोलायची वेळ माझी आहे. आजपासून हळूहळू बदल दिसू लागतील. लहान लहान गोष्टी जुळायला लागतील. मनावरचं ओझं कमी होईल.
आणि तुझ्या चेहऱ्यावर पुन्हा एक शांत हास्य येईल. भक्तांनो, हा संदेश ऐकून जर डोळ्यात पाणी आलं असेल तर समज, स्वामी तुझ्या मनाला स्पर्श करून गेले आहेत. आता फक्त एक गोष्ट कर. मनापासून म्हण, श्री स्वामी समर्थ, माझं सगळं तुला अर्पण आहे. आज स्वामी तुला वचन देत आहे, तुझं आयुष्य मी स्वतः हातात घेतलं आहे. आता घाबरायचं कारण नाही. तू एकटा नाहीस, स्वामी तुझ्यासोबत आहेत. आणि हो भक्तांनो, स्वामींना पाहून चुकूनही दुर्लक्ष करू नकोस, कारण जेव्हा स्वामी नजर टाकतात तेव्हा नशीब बदलायला सुरुवात होते. तू बाहेरून शांत दिसतोस, पण आतून मात्र रोज लढतोयस. लोकांना वाटतं याला काही फरक पडत नाही, पण फक्त तुलाच माहीत आहे रात्री मन किती जड होतं. स्वामी म्हणतात, तू जे कुणाला सांगू शकला नाहीस ते सगळं मी ऐकलं आहे. तू मंदिरात जाऊन काही मागितलं नाहीस, तरीही तुझं मन माझ्याशी बोलत होतं. भक्तांनो, स्वामींची कृपा गोंगाट करत येत नाही. ती हळूच आयुष्यात प्रवेश करते. आधी मन शांत करते, मग परिस्थिती बदलते. आज तुला वाटत असेल, माझ्याच आयुष्यात अडचणी का? मी चांगलं केलं तरी त्रास का? मी सहनच का करत राहिलो? स्वामी उत्तर देतात, कारण तुला मजबूत बनवायचं होतं. सोने कधीही थेट सोनं बनत नाही, ते अग्नीत तापवलं जातं. तसंच स्वामींचे लाडके भक्त दुःखातून गेल्याशिवाय घडत नाही. कदाचित आज पैशांची चिंता आहे, घरात तणाव आहे, नात्यांमध्ये कटुता आहे किंवा शरीर थकत चाललं आहे. पण स्वामी म्हणतात, ही अवस्था कायमची नाही. आजपासून तुझ्या आयुष्यात हळूहळू बदल दिसू लागतील. अडलेली कामं सुटायला लागतील, मनावरचं ओझं कमी होईल आणि आशा पुन्हा जन्म घेईल. भक्तांनो, स्वामी कधीही घाई करत नाही, पण जेव्हा देतात ते इतकं देतात की मागे पाहण्याची गरज उरत नाही. आज स्वामी म्हणतात, तू इतके दिवस संयम ठेवलास, आता तुझ्या आयुष्यात कृपा उतरवायची वेळ आली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामींची कृपा त्यालाच मिळते जो शेवटच्या क्षणापर्यंत विश्वास सोडत नाही. आज जर हा संदेश ऐकताना तुझं मन शांत झालं असेल, डोळे भरून आले असतील, तर समज, स्वामी तुझ्या हृदयाला स्पर्श करून गेले आहेत. आता फक्त एवढंच कर. मनातल्या मनात म्हण, श्री स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुमच्या चरणी. स्वामी आज तुला आश्वासन देतात, तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. आणि म्हणूनच भक्तांनो, स्वामींना पाहून चुकूनही दुर्लक्ष करू नकोस, कारण जेव्हा स्वामी पाहतात तेव्हा नशीब बदलायला सुरुवात होते. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेव, तुझा काळ बदलतोय.